मोडनिंबची लावणी निघाली अमेरिका नंतर दुबईला. आशा-रूपा परभणीकर या संघाची दुबईसाठी निवड. यावर वृत्तांत असा की नटरंग कलाकेंद्र मोडनिंबच्या आशा-रूपा परभणीकर यांची पार्टी दुबई येथे सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात आपला परफॉर्मन्स सादर करणार आहेत. आशा-रूपा परभणीकर यांनी अकलूज येथील लावणी स्पर्धेपासून सुरुवात केलेली आहे व सध्या त्या मोडनिंब येथील नटरंग कला केंद्रात लावणीचे सादरीकरण करतात. आता त्यांना दुबई टुरिझमसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आशा-रूपा परभणीकर यांनी विजयसिंह मोहिते पाटील हे सांस्कृतिक मंत्री असताना अकलूज येथे लावणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यातही त्यांनी अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत. शिवाय त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील यांनी आशा-रूपा परभणीकर यांना लावणीचे सादरीकरण करण्यासाठी अमेरिकेला पाठवले होते. तेथेही त्यांनी उत्कृष्ट सादरीकरण करून पुरस्कार मिळवलेले होते. आता तर त्यांची सांस्कृतिक मंत्रालयाकडून दुबई टुरिझमसाठी निवड करण्यात आलेली आहे. तेथेही त्यांचा लावणीचा एक तासाचा सादरीकरणाचा कार्यक्रम असणार आहे. दिनांक सतरा एप्रिल ते बावीस एप्रिल दरम्यान हा कार्यक्रम असणार आहे. यावेळी लावणीचे सादरीकरण झाल्यानंतर सर्व कलाकारांसाठी दुबई टुरिझमतर्फे दुबई टूरसुद्धा करवण्यात येणार आहे. हयात इंटरनॅशनल येथे अठरा एप्रिल रोजी हा लावणीचा कार्यक्रम व बॉलिवूड क्लासिकलचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या दुबई टुरिझमसाठी मोडनिंब येथील कल नटरंग कला केंद्रातील वैशाली जाधव, रूपा जाधव परभणीकर, दीपा जाधव परभणीकर हे मुख्य कलाकार आहेत, तर ऐश्वर्या जाधव, काजल जाधव हे सहकलाकार आहेत. नृत्य दिग्दर्शन, हेअर मेकअपसाठी योगेश देशमुख, नृत्य दिग्दर्शन राहुल सर, सुमो डान्स अकॅडमी, पार्श्वगायिका प्राजक्त महामुनी, ढोलकीपटू राहुल जावळे, पेटीमास्तर अमोल पांढरे असे हे कलाकार असणार आहेत. या सर्व कलाकारांना दुबई टुरिझमसाठी नटरंग कला केंद्राचे मालक किसनाप्पा जाधव यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.